आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये फास्ट फूड जास्त प्रमाणात वाढले आहे. आपल्याला सकस आहार घ्यायला देखील वेळ नसतो आणि आपला रोजचा संघर्ष यासाठी चाललेला असतो. तर आज आपण बघणार आहोत कडधान्यापासून मस्त अशी thalipithbhajani. कडधान्यांमुळे आपल्याला ऊर्जा मिळते, शक्ती मिळते, खनिजे, लोह असे अनेक प्रकारचे व्हिटॅमिन मिळतात. तर सर्वात अगोदर इथं मी बाजरी घेतली आहे. बाजरी ही खाण्यासाठी उष्ण असते हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. बाजरी खाल्ल्यामुळे आपले हाडं मजबूत होतात. त्यानंतर मी इथं गहू घेतले आहे, तांदूळ घेतले आहेत. तांदूळ आपण कुठलेही घेऊ शकतो. आणि त्यानंतर इथं ज्वारी घेतली आहे. ज्वारी कॅन्सर पेशंटसाठी एकदम उपयुक्त असते. आणि ह्या सर्व मी इथं डाळी घेतल्या आहेत आणि डाळी मी सर्व अशा सालीसकट घेतलेल्या आहेत. मटकी घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे आणि सर्व डाळी ह्या बिना पॉलिशच्या घेतलेल्या आहेत. नाचणी, हरभरा डाळ, जिरी घेतलेली आहे, जवस घेतलेला आहे, काळी मिरी घेतली आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे, मेथी, बडीशेप, धणे घेतले आहे आणि थोडेसे पोहे घेतले आहेत. तर सर्वात अगोदर आपण बाजरी आता भाजून घेणार आहोत. बाजरी भाजताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. जास्त फास्ट गॅसवरती कुठलेही कडधान्य भाजायचे नाही, नाहीतर ते करपून जातात आणि त्याचा मग उग्र वास येतो. कडधान्य भाजताना ते एकसारखे असे हलवत राहायचे आहेत, म्हणजे खाली तळाला लागणार नाही. तर आता पहा, बाजरीचा कलर एकदम असा चेंज झालेला आहे. थोडीशी बाजरी आपली भाजत आलेली आहे. तर आता ती मी एका कपड्यावरती काढून घेणार आहे. कपड्यावरती यासाठी काढून घ्यायची आहे की जर आपण भांड्यामध्ये टाकली तर त्याला घाम येऊ शकतो. तर आता इथं मी ज्वारी भाजून घेणार आहे. ज्वारी ही तशीच मंद गॅसवरती मी भाजून घेणार आहे. आणि हो, ज्यांना वजन कमी करायचं आहे ना त्यांच्यासाठी ही thalipithbhajani अतिशय उपयुक्त आहे. लहान मुलांना देखील आठवड्यातून 2 ते 3 वेळा याचे थालीपीठ किंवा मग डोसे वगैरे बनवून दिले तर लहान मुलंही अगदी आवडीने खातील. तर आता आपली ज्वारी भाजून झाली आहे. आता आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तर ज्यांना उपवासाची भाजणी, थालपीठ भाजणी, मोदकाचं पीठ आणि नाचणीचं पीठ असे पीठ जर ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही ऑर्डरही करू शकता. सर्व साहित्य हे मस्त असे निवडून स्वच्छ करून एकदम भाजून तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळेल.
तर आता आपण गहूसुद्धा मस्त असे खरपूस भाजून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये मटकी आणि मसूर डाळ एकत्र भाजून घेणार आहोत. मसूर ही मी सालीसकट घेतलेली आहे की ज्यामुळे सालीपासून आपल्याला खूप सारे असे प्रोटीन मिळतात आणि थालीपीठ पीठ घेताना चाळून घ्यायचं नाही. तर आता आपण मस्त हरभरा डाळ, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ. उडीद डाळ शक्यतो आपण खाणं टाळतो, त्यामुळे मुलांना असं थालपीठामधून तरी उडदामध्ये जे प्रोटीन असतात ते मिळतील. तर तिन्ही डाळी मस्त अशा आपण खरपूस भाजून घेणार आहोत. आणि या सर्व डाळी जात्यावर बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्या एकदम अशा पौष्टिक आहेत. आता आपण नाचणी, जवस आणि धणे एकत्र भाजून घेणार आहोत. नाचणीमध्येही भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये फायबर असतं. तर आता आपण थोडेसे इथं पोहे गरम करून घेणार आहोत. काळी मिरी, जिरी आणि ओवा भाजलेला जो व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे. तर मी इथं भाजणीमध्ये सर्व साहित्य टाकलेले आहे. तर आता भाजणी आपण जराशी कपड्यावरती पसरून ठेवणार आहे की ज्यामुळे जरा थंड होईल. आता पहा, भाजणी मी मस्त अशी दळून आणलेली आहे. तुम्हाला इथं मी पीठ पण दाखवलेलं आहे. तर त्यापासून मी तुम्हाला आता मस्त असं पालकचं थालपीठ बनवून दाखवते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन असं थालपीठ होऊन जातं मुलांच्या डब्यासाठी.
तर आता ना आपलं पीठ तयार झालं आहे, मी तुम्हाला पीठ पण दाखवलं आहे. तर आता मी तुम्हाला त्यापासनं थालपीठं बनवून दाखवते.
तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2-3 लसूण पाकळ्या आणि 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि आता त्यासाठी मी थोडासा कांदा घेतला आहे, पालक चिरून घेतलेली आहे, वाटून घेतलेला लसूण आणि मिरची घ्यायची आहे. थोडीशी हळद टाकली, थोडीशी नॉर्मल मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यावरती भाजणी टाकायची. कुठलंही एक्स्ट्रा पीठ टाकायचं नाही, काही नाही, फक्त भाजणी टाकायची आहे. आणि हे सर्व मस्त असं थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन मळून घेते. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, असं या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ तयार झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला यापासून थालपीठ बनवून दाखवते. मस्त असा छोटासा गोळा घ्यायचा आणि असं बोटाच्या साईडने थापून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने.
आणि इथं मी एक कांदा घेतला आहे. थालीपीठाला कांद्याने तेल लावलं तर मस्त असा सुवास येतो. तर आता मी तव्याला असं कांद्याने सर्व बाजूने तेल लावून घेणार आहे आणि त्यावरती असं थालीपीठ टाकून घेणार आहे. तर थालीपीठाला थोडेसे आपण होल पाडणार आहे आणि त्यावरती साईडने असं तेल सोडायचं आहे. आणि त्यावरती 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिटं झाले, पहा मस्त असं थालीपीठ तयार आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हे एकदम मस्त आणि उपयुक्त आहे. तर पहा थालीपीठ भाजून मस्त असं झालेलं आहे. त्याबरोबर कुठलंही लोणचं, दही, सॉस खाऊ शकता. तर कुणाला हवे असेल तर टाका ऑर्डर, तुम्हाला घरपोच मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.